देवभूमी अशी ओळख असलेल्या भारतामध्ये अनेक अद्भुत मंदिरं आहेत, पण एक मंदिर असं आहे जिथे विज्ञान थिटं पडतं, एक अनामिक ऊर्जा आपल्याशी संवाद साधते. असं एकमेव मंदिर म्हणजे ओडिसा राज्यातील पुरी शहरामधलं जगन्नाथ मंदिर. जगन्नाथपुरी या मंदिराची गोष्ट हजारो वर्ष जुनी आहे. जगन्नाथ म्हणजेच भगवान श्रीकृष्ण, पण पुरीमधलं त्यांचं रूप अत्यंत वेगळं आहे. डोळे मोठे, धड नाही आणि एक अनामिक शांतता. सोबतच बलभद्र आणि सुभद्रा हे तिघे एकत्र असणं हेच इथलं परम आहे. जगन्नाथपुरीच्या अद्भुत कहाणीची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तर या मंदिराचं पहिलं बांधकाम सुरू केलं विष्णू भक्त राजा इंद्रद्युम्नने, पण जे मंदिर आज आपण पाहतोय ते 12व्या शतकामध्ये बांधून पूर्ण केलंय गंगवंशाचा राजा अनंतवर्मा चोडगंगदेवांनी. हे मंदिर म्हणजे ऐतिहासिकपणे साकारलेली एक दिव्यता आहे, कारण मंदिर ग्रॅनाइटमध्ये बांधलेलं आहे तरी ते तब्बल 65 मीटर उंच आहे आणि मंदिरातील अंतरंग म्हणजे कलिंग स्थापत्य शैलीचं एक अनोखं दर्शन आहे. या मंदिराची रचना करताना सिमेंट नाही की चुना नाही, पण इंटरलॉकिंग पद्धत वापरून एक दगड दुसऱ्यामध्ये गुंतवलेला आहे. पण वजनाचं बॅलन्स इतकं अप्रतिम की वारा असो किंवा भूकंप, मंदिर आजही जसंच्या तसं स्थिर आहे. मंदिराचं गर्भगृह इथे उभं राहिल्यावर आपल्याला जाणीव होते की मंदिराच्या या भागाला मातेच्या पवित्र गर्भाचं नाव का दिलं असेल, कारण या गर्भगृहात उभं असताना समुद्र शेजारी असूनही कसलाही आवाज ऐकू येत नाही, अगदी मातेच्या गर्भात असल्याप्रमाणे. पण गर्भगृहाच्या एक पाऊल बाहेर टाकताच समुद्राच्या लाटांचा आवाज आपल्याला बाहेरच्या जगाची जाणीव करून देतो. मंदिरातील पुजारी दररोज कुठलीही यंत्रणा न वापरता तब्बल 65 मीटरवर असलेल्या कळसावर चढतो आणि तिथला ध्वज बदलतो. पण रहस्यमय वाटणारी गोष्ट म्हणजे तिथला ध्वज हा नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडफडतो. कशानेही मोजलं, कितीही मोजलं तरी असं का, याचं उत्तर आजतागायत विज्ञानालाही मिळालेलं नाहीये. मंदिरातील मूर्त्या दर 12 वर्षांनी म्हणजेच एका तपानंतर बदलल्या जातात. या विधीला Navakalevar विधी असं म्हणतात. मूर्त्या बदलल्या जातात, पण मूळ ब्रह्मतत्व काळोखामध्ये कुणालाही दिसून न देता मूळ मूर्तीमधून नव्या मूर्तीमध्ये जाते. कोणी पाहत नाही, पण प्रत्येक जण ते जाणतो. जगन्नाथ मंदिर हा समुद्र किनाऱ्यावर वसलेला कलांचा महासागर आहे. ओडिसातील पारंपरिक चित्रकला असलेलं पटचित्र म्हणजे कलाप्रेमींसाठी ध्यान साधनेसारखं आहे. नैसर्गिक रंग, बारीक तपशील आणि रसपूर्ण कथा यांचा संगम आपल्याला अचंबित करून सोडतो. मंदिरातील भिंती, खांब, दरवाजे, सिंहद्वार आणि यांच्यामध्ये कोरलेली युद्ध, नृत्य, भक्ती, पौराणिकता यांची शिल्पे इतकी सजीव आहेत की त्यामध्येही दरुब्रह्म भासते. जगन्नाथपुरी मंदिरात दररोज 56 प्रकारचं अन्न शिजवलं जातं. याला 56 भोग असं म्हणतात.
हे अन्न 7 माठ एकमेकांवर ठेवून शिजवलं जातं. पण यातही एक रहस्य आहे. सगळ्यात वरच्या माठातलं अन्न सगळ्यात आधी शिजतं. हे कसं, हे आजही कुणाला माहीत नाही आणि म्हणूनच याला जगन्नाथपुरीच्या मंदिरातलं एक रहस्य मानलं जातं. इथे असंही म्हणतात की इथलं अन्न कधीही कमी पडत नाही. जितके भक्त तितकं अन्न पुरतंच, कधीही न मोजलेलं पण पूर्ण. तर असं हे जगन्नाथपुरीचं मंदिर म्हणजेच इतिहास, स्थापत्य, कला आणि रहस्य यांचा एकत्रित मेळ असलेलं पृथ्वी तलावरचं एकमेव मंदिर. पण याहूनही सुखद आहे तिथला अनुभव. तिथे उभं राहिलं की एक अनामिक ऊर्जा आपल्याशी संवाद साधते. ते कसं हे शब्दात सांगता येणार नाही, मात्र जाणीव अक्षरशः मनात आजही जागृत राहते. जगन्नाथपुरी हे फक्त धार्मिक ठिकाण नाही, तर आध्यात्मिक ऊर्जा अनुभवण्याचं ठिकाण आहे. त्यामुळे किमान प्रत्येकाने एकदा तरी जाऊन ही ऊर्जा स्वतः अनुभवायला हवी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईकही करा. हा व्हिडिओ शेअर करा आपल्या माणसांना जे आजही भगवान जगन्नाथाच्या दर्शनासाठी आतुर आहेत. श्री कृष्णार्पणमस्तू.